नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुख्यमंत्र्यांचा हिरवा कंदील आहे. काय आहे सविस्तर वृत्त आहे, जाणून घेऊया. त्याकरता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन आपला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात. बंधूंनो, लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्र राज्यात दारुण पराभव स्वीकारावा लागला. राज्यातील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीला अपयश मिळाले असल्याचे मान्य करण्यात येते. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील दाखवण्यात आलेला आहे. नुकतेच मुख्यमंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णयाला हिरवा कंदील देण्यात आला आहे. याशिवाय शाळांच्या अनुदानाचा टप्पा वाढीचा निर्णय देखील आगामी अधिवेशनामध्ये मार्गी लावण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. याशिवाय आश्रमशाळेच्या वेळामध्ये बदल करण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. तसेच माध्यमिक शिक्षक सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आले आहे. सदरची बैठक नाशिक विभागाचे शिक्षक आमदार माननीय किशोर दराडे यांच्या पुढाकाराने मुंबई येथे सदरची बैठक आयोजित करण्यात आली होती. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन. या बैठकीमध्ये किशोर दराडे यांनी शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर चर्चा केली. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्यासह मुख्याध्यापक संघ व टी डी एफ पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये चर्चा अंती दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झाले आहे, परंतु दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान असलेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले आहे. याशिवाय सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लवकरच लागू करण्याचा निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. याबाबत कमिटीची स्थापना करून शासन निर्णय लवकरच निर्गमित करेल असे आश्वासन देण्यात आले आहे. याशिवाय वीस टक्के व चाळीस टक्के अनुदान घेणाऱ्या शाळा महाविद्यालयासाठी टप्पा वाढ व नैसर्गिक पद्धतीने नियमित करण्याचे मान्य केले आहेत. या बैठकीमध्ये राज्यातील आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षक कर्मचाऱ्यांचा पगार एक तारखेला निर्गमित करण्यात येईल. याशिवाय पुढील शैक्षणिक वर्षापासून शाळांच्या वेळा अकरा ते पाच अशी करण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी या बैठकीदरम्यान केली. बंधूंनो, हे झालं वृत्त. तरीही जुनी पेन्शन योजना जशाची तशी जोपर्यंत लागू शकत नाही सर्व कर्मचाऱ्यांना, तोपर्यंत आपल्या जुन्या पेन्शनचा लढा सुरू ठेवला पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? तुम्ही मत आपलं कमेंट्स करून लिहा. No vote, no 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 pension, no voting. अशा प्रकारे आपण जर धोरण राबवलं तर नक्कीच आपल्याला जुनी पेन्शन मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.